प्रत्येक शहराची उभं राहण्याची सुवर्ण दिवसांची एक कहाणी असते, तसेच त्यावर आलेल्या काळरात्रीच्या कथा पण वर्षानुवर्षे गुंजत राहतात. पुण्याची ख्याती आज त्याच्या कर्तृत्वाने साता समुद्रापार पोचली आहे. पुण्याच्या इतिहासात जसे मराठ्यांनी अटकेपार झेंडे घडल्याची कर्तृत्व कथा आहे, तसा टिळकांच्या स्वराज्याचा नारा आहे, स्वतंत्र चळवळीतील तन मन धनाने दिलेले योगदान आहे, सांडलेल्या रक्ताची कथा पुण्याने गौरवाने मिरवली आहे. पण बारा जुलै एकोणीसशे एकसष्टच्या दिवशी पुण्याने नाहक जीव गमावलेत आणि अपार संपत्तीची हानी पाहिली आहे. त्याच्या जखमा आजही अनेक कुटुंबांच्या संघर्षाच्या रूपाने ताज्या आहेत. तर चला बघूया पुण्यात आलेल्या पुराची ही कथा. बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी पुण्यात हाहाकार माजला होता. जो तो ओरडत होता, पाणी आलंय, पाणी आलंय. घटनाच तशी होती, कारण पानशेत धरणाला मोठी भेग पडली होती. बारा जुलै रोजी सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी पानशेत धरण फुटले आणि पुराचे पाणी शहरात शिरले. बंड गार्डन पुलाचा अपवाद वगळता शहरातील सर्व पुलं पाण्याखाली गेली होती. शनिवार, नारायण, कसबा आणि सोमवारपेठ भागातील घरांची मोठ्या प्रमाणावर हानी झाली होती. अनेकांचे संसार पुराच्या पाण्याने वाहून गेले होते. पुन्हा नव्याने उभं राहायला पुण्याला अनेक वर्ष गेली. खडकवासला हे धरण अठराशे ऐंशीमध्ये बांधण्यात आले. शहराची लोकसंख्या वाढली तसे हे तीन लक्ष दशलक्ष घनफूट पाण्याच्या क्षमतेचे धरण अपुरे पडू लागले आणि पानशेत धरणाचा विचार एकोणीसशे सातमध्ये सुरू झाला. त्यानुसार खडकवासला धरणाची उंची वाढविणे, पानशेत आणि वरसगाव ह्या खडकवासल्याच्या पश्चिमेकडील सुमारे दहा मैलांवर आणखी दोन धरणे बांधणे किंवा खडकवासलाजवळ आणखी एक दगडी धरण बांधणे अशी तीन पर्यायांचा विचार सुरू झाला. एकोणीसशे बत्तीस सालापर्यंत हा विचार सुरूच होता, परंतु त्यावर निर्णय झाला नाही आणि तो पुढे ढकलण्यात आला. इसवी सन एकोणीसशे पन्नासच्या दशकापर्यंत पुण्याचा पाणीपुरवठा पुण्यापासून तेरा किलोमीटर अंतरावर मुठा नदीवर बांधलेल्या खडकवासला धरणातून होत असे. वाढत्या वस्तीने खडकवासल्याचे पाणी विशेषतः उन्हाळ्यात कमी पडू लागल्याने पुणे शहर तसेच शेतीसाठी पाणी मिळावे म्हणून खडकवासल्याच्या पश्चिमेस मुठेची उपनदी असलेल्या अंबा नदीवर पानशेत येथे प्रशासनाने मातीचे धरण बांधण्याचे ठरविले. दहा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी पानशेत धरणाच्या बांधकामाला सुरुवात झाली. ही जरी वस्तुस्थिती असली तरी प्रत्यक्षात हे धरण बांधण्याचा विचार त्याहून आधी पन्नास वर्षे म्हणजेच सन एकोणीसशे सातमध्ये करण्यात आला होता. अखेर मुठा नदीची आंबी व मोशी ह्या दोन उपनद्यांवर अनुक्रमे पानशेत आणि वरसगाव येथे मातीचे धरण बांधण्याची योजना महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे सत्तावन्नमध्ये मंजूर केली. पानशेत धरणाच्या कामास त्याच वर्षी सुरुवात होऊन धरणाचे काम एकोणीसशे बासष्टमध्ये पूर्ण करण्याची योजना होती.
परंतु एकोणीसशे साठमध्ये संबंधित योजना बदलून एकोणीसशे एकसष्टमध्येच धरण पूर्ण करण्याचे ठरविले गेले. बरेच काम मोठ्या घाईगडबडीने शेवटच्या वर्षी पूर्ण करण्यात आले. काही काम अपुरेच राहिले होते. तरीही एकोणीसशे एकसष्टच्या पावसाळ्यात धरणात पाणी अडवण्यात आले होते. त्याच वर्षी जून महिन्याच्या मध्यापासून सतत पावसाचा जोर सुरूच राहिला. तीन आठवड्यात धरण तुडुंब भरले. पाण्याची पातळी व लाटांचा मारा ह्यामुळे धोक्याची परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु धरण भरण्याचा निर्णय एकदा घेतल्यानंतर प्राप्त संकटाचा स्वीकार करण्याविना गत्यंतर उरले नाही. दहा जुलैपासून पानशेतची परिस्थिती गंभीर होत गेली. भारतीय जवानांनी अथक परिश्रम करून वाळूची हजारो पोती रात्रभर रचली होती व रात्रीच फुटणारे धरण सकाळपर्यंत थोपून धरले होते. पुणेकर झोपेत असताना रात्री पाणी आले असते तर पुण्यात प्रचंड जीवितहानी झाली असती. पण शेवटी व्हायचे तेच झाले. अखेर बारा जुलै रोजी सकाळी म्हणजेच पहाटे पानशेत धरण फुटले व त्याच्यामुळे जवळच असलेले खडकवासला धरण पण फुटले. ह्या घटनेत एक हजारहून अधिक लोक मृत्युमुखी पडले होते. दोन दिवस धोक्याची पूर्वसूचना मिळाली असूनही आपत्तीस तोंड देण्याची पूर्वतयारी करण्यात आली नव्हती. पुण्यात पाणीच पाणी झालं होतं. हाहाकार माजला होता. जो तो आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता. ह्यात अनेकांची वाताहत झाली, आयुष्यांची उलथापालथ झाली. कित्येकांची स्वप्न त्या गढूळ पाण्यात ढेकळाप्रमाणे विरघळून गेली. त्या पुरानं एका पिढीचा कणाच मोडला. घर स्वतःचे म्हणून मिळावे यासाठी आजही खूप कुटुंब लाल फितीचा कारभाराला सामोरे जात आहेत. पुणे शहरामधील गोखले अर्थशास्त्र संस्थेने एकोणीसशे सदुसष्टमध्ये पानशेत प्रलय आणि समस्या व पुनर्वसनाचा प्रयत्न या विषयावर एक अभ्यासपूर्ण अहवाल प्रसिद्ध केला. ह्यात पानशेतचा पूर आणि पुणे शहरातील संबंधित अपत्यग्रस्तांच्या समस्यांचा आढावा घेण्यात आला होता. डॉक्टर सुलभा ब्रह्मे आणि प्रकाश गोळे ह्या अभ्यासकांनी समक्ष पाहणी करून तो लिहिला होता. या अहवालाच्या प्रस्तावनेतच पानशेत धरणाची उभारणी मोठ्या घाईगडबडीने नियोजित वेळेच्या मुदतीपूर्वी पूर्ण करण्यात आली व काही काम अपुरेच राहिले असे स्पष्ट शब्दात नमूद करण्यात आले आहे. तर अशी आहे पानशेत धरणाच्या आपत्तीची शोकांतिका. अर्धे पुणे उद्ध्वस्त झाले होते. त्याच्या कल्पित अकल्पित अशा बऱ्याच कहाण्या नंतर प्रसिद्ध होऊ लागल्या. पुणे शहराची पुनर्मांडणी करण्यासाठी स गो बर्वे यांच्यासारखा कर्तबगार अधिकारी नेमला गेला. त्यावेळी पुण्याबाहेर असलेले दत्तवाडी, गोखलेनगर, पर्वती पायथा, सहकारनगर वगैरे भागात फेकले गेलेले पूरग्रस्त आता पुणे महानगरच्या मध्यभागी राहत आहेत. पानशेतचा पूर व त्यानंतर हा विषय घेऊन श्रीना पेंडसे यांनी एक नाटक लिहिले, तर शकुंतला गोगटे यांनी पानशेतचा प्रलय नावाची सत्यकथा लिहिली. ह्या आपत्तीतून सावरण्यासाठी पुढे बराच कालावधी गेला. आजही पुराच्या खुणा अनेक ठिकाणी दिसून येतात. पुणे शहर पुन्हा उभे राहिले. फिनिक्स पक्षाप्रमाणे झालेल्या राख रांगोळीतून स्वतःला फक्त उभेच नाही तर अनेक क्षेत्रात अव्वल केले. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.